आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
वाईन शॉप हस्तांतर करून देण्याचा बहाणा करून सहा कोटी सत्याहत्तर लक्ष रुपयांची फसवणूक करणाऱ्या अमित जगदीश खट्टर आणि इतर दोघांना आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी पकडले आहे. दरम्यान अमित जगदीश खट्टर यांना सहा तारखेलाच पकडले होते, तर उर्वरित रजीम बेग इसा बेग वय तेहतीस वर्ष, आझाद कॉलेजजवळ रोजाबाग, सिडको, छत्रपती संभाजीनगर आणि सय्यद अफसर अली सय्यद महमूद वय पन्नास वर्ष, राहणार रहमानिया कॉलनी, किराडपुरा, छत्रपती संभाजीनगर या दोघांना काल दिनांक पंधरा रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास अटक केली आहे. आज या तिघांनाही जिल्हा व सत्र न्यायालयात उभे केले असता न्यायाधीशांनी वीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. या फसवणूक प्रकरणात एकूण सात आरोपी आहेत, त्यापैकी तीन आरोपी या महिला आहेत. पुणे येथील शेख अजमुद्दीन शेख उस्मान, मेहजबीन अजमुद्दीन आणि अन्य एक महिलेच्या नावावर असलेल्या आधार कार्डावर बनावट फोटो चिटकवून हा फसवणुकीचा प्रकार झाला होता. दरम्यान आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी आधार कार्डावर चिटकवलेल्या बनावट फोटोच्या आधारे हा तपास पूर्ण केला आहे.
हे जे प्रकरण आहे की या जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध मद्यविक्रेता जो आहे अमित जगदीश खट्टर हा जो व्यापारी आहे यांनी मूळ दोन लोकांना कमीत कमी सहा कोटी सत्याहत्तर लाख रुपयाची फसवणूक केलेली आहे की मी तुम्हाला दारूची दुकानं आणि दारूचे लायसन्स देतो आणि या प्रकरणात त्यांना दिनांक सहा रोजी पोलिसांनी अटक केलेली आहे. आता याच्यामध्ये असं झालेलं आहे की हे जे विक्रेते आहेत यांनी अविनाश धर्मा चव्हाण हा मूळ फिर्यादी आहे आणि त्याचा जो एक साक्ष साक्षीदार आहे पूनम सिंग, या दोघांना मिळून जवळपास सहा कोटी सत्याहत्तर लाख रुपयाची यांची फसवणूक केलेली आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला दारूचे लायसन्स काढून देतो आणि तुम्हाला दुकानही देतो आणि अशी ते आणि असे सांगून यांनी काही डमी मालक त्या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि अशी अशा प्रकारचे त्यांच्याकडून सहा कोटी सत्याहत्तर लाख रुपयाची एक निर्मल ट्रेडर्स नावाने एक फर्म उघडले आणि त्या फर्म भाडेतत्वावर त्यांनी घेतले होते आणि त्या फर्मच्या माध्यमातून यांनी ती रक्कम बाहेर काढली आणि त्या पैशातून आरोपीने आरोपी अमित यांनी काही सोनं विकत घेतलं होतं आणि ते सोनं त्यांनी बालाजी ज्वेलर्स संभाजीनगर येथे गहाण ठेवलेलं आहे आणि किरकोळ रक्कम जी आहे ते पोलिसांनी त्यांच्याकडून हस्तगत केलेली आहे. आणि आज न्यायालयात त्यांनी असं सांगितलं की काही रक्कम ही I P L सट्ट्यामध्ये त्यांनी लावलेली आहे आणि बाकीच्या रकमेचा अजून शोध घ्यायचा बाकी आहे. आणि काल दोन आरोपी, दोन डमी आरोपी यांनी पोलिसांनी अटक केलेत. त्यामधील रमीज बेग इसा बेग, आझाद कॉलेजजवळ रोजाबाग सिडको छत्रपती संभाजीनगर राहणार आणि सय्यद अफसर अली सय्यद महमूद हा सुद्धा राहणार रहमानिया कॉलनी किराडपुरा संभाजीनगर येथील, या दोघांनाही पोलिसांनी अटक केली आणि पोलिसांनी या तिघांनाही वीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत न्यायालयीन आपलं पोलीस कोठडीमध्ये त्यांची रवानगी करण्यात आलेली आहे. या प्रकरणात आरोपी जो आहे अमित याला जवळपास अकरा दिवसाची पोलीस कस्टडी झालेली आहे आणि यामधील जो नवीन काल दोन अटक केलेले रमीज बेग आणि सय्यद अफसर अली यांना पोलिसांनी कस्टडी वाढून न्यायालयाने न्याय न्यायाधीश श्री अडके साहेब यांनी वीस तारखेपर्यंत या तिघांनाही पोलीस कस्टडी दिलेली आहे.